आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उभे आहोत उमरखेड येथील उपविभागीय कार्यालय या ठिकाणी आणि हैदराबाद गॅजेट प्रमाणे बंजारा समाजाला आरक्षण द्यावे याकरिता हजारोच्या संख्येने या ठिकाणी ब- बंजारा बांधव आलेले आहेत आणि पाहूया त्यांची प्रतिक्रिया. बंजारा समाजाची मागणी मागण्याकरिता या ठिकाणी इथं आलेले आहेत, काय सांगाल आपण?
आज या उमरखेडमधील तमाम आमच्या गोर बंजारा समाजाच्या वतीने या ठिकाणी बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण मिळावा याकरता आज एक मोठा मोर्चा ठेवण्यात आला आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून समाजांना मार्गदर्शन करण्यात आला आणि एस डी ओ साहेबांच्या माध्यमातून शासन स्तरावर आम्हाला एस टीचं आरक्षण पाहिजे हा निवेदन त्या ठिकाणी पाठवण्यात आला शासनाच्या वतीने. आणि तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून एवढं आवाहन करतो की आम्ही कोणत्याही समाजाची धार्मिक भावना दुखवणार नाही. आदिवासी समाजाचं आरक्षण आम्हाला नको. आम्ही शासनाकडून मूळ आमच्याकरिता स्वतंत्रच आरक्षणाची मांग करतो आणि त्या आरक्षणास आम्ही पात्र आहोत, त्या क्रॅटमध्ये बसतो. संपूर्ण देशामध्ये सहा ते सात राज्यामध्ये आम्ही एस टी सूचीमध्ये गोर बंजारा समाजाचा समावेश आहे. म्हणून आम्ही हैदराबाद गॅजेटियरमध्ये ज्या नोंदी आमच्या सापडल्या त्या नोंदीच्या आधारावर आम्हाला आरक्षण देण्याकरताच्या विनंतीसाठी आज आम्ही या ठिकाणी आलो.
समाजाच्या नेतृत्वाकरिता या ठिकाणी तुम्ही निवेदन देण्याकरिता आलेले आहात, काय सांगाल?
निश्चितच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोरबंजारा समाज एस टी आरक्षण मिळण्यासाठी जागृत झालेला आहे आणि गोरबंजारा समाजाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर ठिकठिकाणी आंदोलन चाललेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यामध्ये सगळ्या परिसरातील गोरबंजारा समाज इथे उपविभागीय कार्यालयामध्ये येऊन सगळ्यांच्या वतीने एस टी आरक्षण मिळवण्यासाठी मागणी केलेली आहे. मागील काही दिवसापूर्वी हैदराबाद गॅजेटरचा आधार घेऊन मराठा समाजाला या शासनाने त्या ठिकाणी जी आर काढून आरक्षण दिलेलं आहे. त्याच प्रकारे मरा गोरबंजारा समाज हा देखील हैदराबाद गॅजेटियरमध्ये त्याची आदिवासी म्हणून नोंद आहे. तेवढंच नव्हे तर अठराशे एकाहत्तर ते एकोणीसशे बावन्न पर्यंत तो आदिवासी ते याचं देखील सगळ्यांना ते श्रुत आहे, माहित आहे. आणि सोबतच एकोणीसशे पन्नासच्या दरम्यान सीपीआय बेरारमध्ये देखील संपूर्ण महाराष्ट्रातील गोरबंजारा समाज हा एस टी प्रवर्गात येतो. या सगळ्या बाबीचा आधार करून घेऊन आणि त्यासोबतच अनेक वेगवेगळे आयोग त्या ठिकाणी नेमलेले गेले आहेत. त्यामध्ये देखील उदाहरणार्थ बापट आयोग असेल, इदाते आयोग असेल, लोकूर आयोग असेल, अग्रवाल आयोग असेल, असे वेगवेगळे आयोग आहेत की ज्या आयोगाने देखील या बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये अंतर्भूत करावं अशी एक सूचना त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणून मूळ एस टी आरक्षणातील जे आमचे आदिवासी बांधव आहेत त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावता वेगळी वर्गवारी करून वर्गवारी करून या समाजाला एस टी आरक्षण द्यावं, ह्या मागणीसाठी संपूर्ण समाज या ठिकाणी एकवटलेला आहे.
ठीक, धन्यवाद. आहेत आपल्या आरक्षणाची मागणी करण्याकरता आणि आपण इथं या ठिकाणी कशासाठी जमलेले?
आम्ही अ, हैदराबाद गॅझेटनुसार अ, बंजारा समाजाला एस टी कॅटेगरीमध्ये समावेश करण्यासाठी इथं सगळे बंजारा समाज बांधव इथं जमा झालेले आहोत. तरी आमची एवढी सरकारला मागणी आहे की आम्हाला हैदराबाद गॅझेटनुसार एस टी प्रवर्गात समावेश करावे, जेणेकरून आमच्या मुलांचं भविष्य चांगलं राहील. कोणाच्याही अ, आरक्षणाला धक्का न लागता आमचा आम्हाला हक्क देण्यात यावा.
आम्ही ते आमच्या हक्काचं आहे.
आज ब- बस एवढी मागणी आम्हाला या सरकारला आहे. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचा,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचा,
असं कसं देत नाही,
घेतल्याशिवाय
असं कसं देत नाही.
सोबत बंजारा बांधव आलेले आहेत आणि पाहूया यांनी मागणी कोणती मागणी मागलेली आहे आणि निवेदन देण्याकरता या ठिकाणी आलेले आहेत.
या ठिकाणी सर्व बंजारा समाज एकत्र झालेला आहे. ही जी लढाई आहे ही सर्वांची लढाई आहे आणि हे जो हक्क आहे, हा जो हक्क आहे, आम्ही हे स्वतःसाठी जे आमच्याकडे अगोदर आहे, जे आम्ही जोपासलेला आहे, जे आमच्यापासून दूर गेलेला आहे, तो हक्क आम्ही मिळवण्यासाठी आता जागे झालेले आहोत. आणि आम्ही कोणाचा ना हक्क न घेता आमचा जो काय कायदासिद्ध जे हक्क आहे तेच हक्क आम्ही मागण्यासाठी चाललेलो आहोत. आणि ही लढाई आजची नाही, आजपासून जेवढे आम्ही पुढे लढू, जिथपर्यंत लढू तिथपर्यंत आम्ही सर्व एकत्र राहणार आणि ही लढाई लढणार. सेवालाल महाराज की.
आरक्षण.
महान तपस्वी रामराव महाराज की, महानायक वसंतराव नायक की, लाखा गौर की, नायक काशीनाथ की.